हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला भगवान शिवांची पूजा केली जाते, ज्यामध्ये भगवान शंकरांच्या मार्तंड स्वरूपाची विशेष पूजाही केली जाते. तर उद्या सात डिसेंबरला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये चंपाषष्ठी आलेली आहे. तर या चंपाषष्ठीचं महत्त्व काय आहे, त्याची मान्यता काय आहे, त्याचप्रमाणे पूजाविधी कशी करावी, तळी कशी उचलतात, त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत आणि या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक फळ आणायचं आहे, तर याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, उद्या जी चंपाषष्ठी आलेली आहे तर हा अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. हा दिवस भगवान भोलेनाथ म्हणजेच भगवान शंकर यांना समर्पित असतो. तर या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शिवशंकर खंडोबाचा अवतार धारण करून मल्ल आणि मणी या राक्षसांचा वध त्यांनी केला होता आणि म्हणूनच या चंपाषष्ठीच्या दिवशी भगवान शंकरांच्या मार्तंड स्वरूपाची पूजाही केली जाते. तर या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे या दिवशी घरातल्या एका तरी व्यक्तीने व्रत हे अवश्य करायचं आहे. तर हे व्रत केल्यामुळे व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी या सुद्धा दूर होतात. चंपाषष्ठी हा सण जेजुरी येथे खंडोबाचं जे देवस्थान आहे तर तिथे खूप आनंदात आणि उत्साहाने साजरा केला जातो. तर आपल्याला या चंपाषष्ठीच्या दिवशी उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद टाकायचं आहे, दही टाकायचं आहे आणि स्नान करायचं आहे. तर या दिवशी हळद टाकून स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी हळद जी आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे येणारं वर्ष हे आपलं सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जातं. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही संकट अडचणी असतील तर त्या सुद्धा दूर होतात. म्हणून आपल्याला उद्याच्या दिवशी थोडंसं दही हळद जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुमच्याकडे दही नसेल तर तुम्ही फक्त चिमूटभर हळद सुद्धा घातली तरीही चालेल, पण उद्याच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात अवश्य आपल्याला हळदीचा उपयोग हा करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला हळदीचे होईल तेवढे उपाय करायचे आहेत. खंडोबाला हळद जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे, ज्याला आपण भंडारा असं म्हणतो. तर या दिवशी भंडाऱ्याचे अनेक उपाय जे आहेत तर ते केले जातात. म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक सुद्धा तुम्हाला काढायचं आहे. जर तुम्हाला उंबरठ्यावरती लेपन करणं शक्य नाही झालं तर हळदीचं एक स्वस्तिक तुम्हाला अवश्य काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरामध्ये जो आपण दिवा लावणार आहोत तर त्या दिव्यामध्ये सुद्धा तुम्हाला चिमूटभर हळद अवश्य घालायची आहे.
त्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती होत असते. घरातील आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि या दिवशी बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत या नैवेद्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये तुम्ही तळी भरत नसाल, खंडोबाचा टाक तुमच्या देवघरामध्ये नसेल तरी सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी बाजरीच्या भाकरीचे रोडगे आणि वांग्याचं भरीत हे बनवायचं आहे आणि हा जो नैवेद्य आहे तर तो आपल्या देवघरातल्या देवांना अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर घरातील सर्व सदस्यांनी हा नैवेद्य ग्रहण सुद्धा करायचा आहे आणि या दिवशी या नैवेद्याला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये खंडोबाचा जो भंडारा असतो तर तुम्ही या आधी खंडोबाच्या देवस्थानाला गेला असाल आणि तिथून जर तुम्ही भंडारा आणलेला असेल आणि तो तुमच्या घरामध्ये असेल तर घरातल्या प्रत्येक सदस्यांच्या कपाळावरती हा भंडारा अवश्य लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला घरातल्या चारही कोपऱ्यांमध्ये हा भंडारा जो आहे तर तो थोडा थोडा टाकायचा आहे, जेणेकरून घरातील क्लेश, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष यासारखे जे दोष आहेत तर ते दूर होतात आणि कुटुंबावर कधीही वाईट संकट येत नाही. तर चंपाषष्ठीच्या दिवशी नागदिवे आणि देव मुटके करण्याला सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी घरामध्ये नागदिवे जे आहेत तर ते बनवले जातात आणि या दिव्यांनी देवांचं औक्षण केलं जातं, म्हणजे या दिव्यांनी देवांना ओवाळलं जातं. तर हे जे दिवे आहेत तर ते तिन्ही सांजेला म्हणजे उद्या संध्याकाळच्या वेळेस बनवले जातात. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी संध्याकाळी थोडंसं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्या पिठामध्ये हळद टाकून तुम्हाला या पिठाचे दिवे तयार करायचे आहेत. आता हे दिवे किती तयार करायचे आहेत? जर तुमच्या घरामध्ये चार व्यक्ती असतील तर तुम्हाला आठ दिवे तयार करायचे आहेत, म्हणजे घरातल्या व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये हे जे दिवे आहेत तर ते बनवले जातात. हे दिवे तुम्ही बाजरीच्या पिठाचे सुद्धा तयार करू शकता, तुम्ही गव्हाच्या पिठाचे किंवा बाजरीच्या पिठाचे सुद्धा हे दिवे तयार करू शकता. सांगितल्याप्रमाणे घरातल्या व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये हे दिवे तुम्हाला बनवायचे आहे, ते उकडून घ्यायचं आहे, त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि दोन वातींची मिळून यामध्ये जोडवात तुम्हाला घालायची आहे. तर जीवा शिवाचं हे प्रतीक आहे आणि तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा या दिव्यामध्ये घालू शकता. आणि हे सगळे दिवे तुम्हाला एखाद्या ताटामध्ये घ्यायचे आहेत, वाटीमध्ये थोडासा भंडारा घ्यायचा आहे आणि यानंतर सर्वप्रथम हा भंडारा सर्व देवांना तुम्हाला लावायचा आहे आणि या दिव्यांमध्ये तुम्हाला तुमच्या देवघरातल्या देवांना ओवाळून घ्यायचं आहे. आणि हे जे दिवे आहेत तर ते तुम्हाला देवघरामध्ये ठेवून द्यायचे आहेत. असं केल्यामुळे सर्व देवी देवतांची कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदायला सुरुवात होत असते. तर उद्याच्या दिवशी या नागदिव्यांचा उपाय तुम्हाला संध्याकाळी अवश्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये संध्याकाळच्या वेळी तुम्हाला तळी सुद्धा भरायची असते. आता ज्यांच्या घरामध्ये खंडोबाचा टाक असतो तर तिथे ही तळी अवश्य भरलीच जाते, पण ज्यांच्या घरामध्ये टाक नसेल तर मग ही तळी कशी भरावी किंवा भरावी का? जर तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक नसेल तरी सुद्धा तुम्ही ही तळी भरू शकता, कारण चंपाषष्ठीला तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो, त्यामुळे घरोघरी तळी ही उचललीच पाहिजे, म्हणजे भरलीच गेली पाहिजे. तर तळी भरताना तुम्हाला एका तामणामध्ये थोडासा भंडारा पसरवून घ्यायचा आहे आणि या भंडाऱ्यामध्ये तुम्हाला पाच विड्याची पानं, एक सुपारी, खोबऱ्याचे तुकडे आणि मध्ये तुम्हाला भंडाऱ्याची वाटी भरून ठेवायची आहे. पाच मुलं किंवा पाच पुरुषांना तुम्हाला बोलवायचं आहे आणि तीन वेळेला तुम्हाला हे जे भांड आहे तर ते खालीवर अशा पद्धतीने उचलायचं आहे.
आणि उचलताना तुम्हाला येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणत तुम्हाला ही तळी भरायची आहे किंवा येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं म्हणत तुम्हाला ही तळी भरायची आहे. यानंतर या ताटामध्ये जे खोबऱ्याचे तुकडे असणार आहेत तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यावर थोडासा भंडारा टाकायचा आहे आणि घराच्या बाहेर जाऊन चार दिशेला तुम्हाला हे चार तुकडे आणि भंडारा जो आहे तर तो फेकायचा आहे. त्यामुळे खंडोबा जे आहे तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर महादेवाचं मंदिर असेल, शिवलिंग असेल तर तिथे जाऊन तुम्हाला दुधाचा पाण्याचा अभिषेक जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. या दिवशी महादेवांना चंपा फुलं जी आहेत तर ती अर्पण केली जातात. त्याचप्रमाणे बेलपत्र सुद्धा या दिवशी अर्पण केलं जातं. तर या दिवशी व्रत करून या पद्धतीने जर तुम्ही पूजा केली तर सर्व पापांचा नाश होतो आणि तुमच्या जीवनामध्ये जर काही समस्या असतील तर त्या सुद्धा दूर होतात. तुमच्या जीवनामध्ये सुख शांती येत असते. आता या दिवशी आपल्याला कोणतं फळ जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे हे आपण आता पाहूयात. तर उद्या चंपाषष्ठीच्या दिवशी तुम्हाला एक धोत्र्याचं फळ जे आहे तर ते घरामध्ये आणायचं आहे. धोत्र्याचं हे जे फळ आहे तर ते विषारी असतं, पण ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. तर या दिवशी महादेवांची पूजा याशिवाय पूर्ण होत नाही. तर तुम्ही हे जे फळ आहे तर ते तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही आणू शकता. जिथे फुलं भांडार असतं किंवा पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला हे धोत्र्याचं फळ जे आहे तर ते मिळून जाईल. तर एक धोत्र्याचं फळ तुम्हाला आणायचं आहे. देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावायची आहे, तामण घ्यायचं आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि यानंतर या धोत्र्याच्या फळावर आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे आणि यानंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि हे जे धोत्र्याचं फळ आहे तर ते पूर्ण हळदीने तुम्हाला पिवळं करायचं आहे. यानंतर हे फळ तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. शिवलिंगावरती अर्पण केल्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्हाला तिथेच हे फळ ठेवायचं आहे आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्हाला हे फळ तुमच्या देवघरामध्ये उचलायचं आहे आणि सोबत तुम्हाला एक पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे आणि तुमच्याकडे बेलाची पानं आहेत तर ती तुम्हाला असतील तर घ्यायची आहेत, पांढरी फुलं असतील तर ती घ्यायची आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हे जे फळ आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. आपल्यासोबत जे आपण पाणी आणलेलं आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. जे फळ आपण ठेवलेलं आहे तर त्या फळावरती तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. यानंतर महादेवांना नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही संकट अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक उपाय सुद्धा उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला चुकूनही घरामध्ये मांसाहार हा करायचा नाहीये. त्याचप्रमाणे घरामध्ये वादविवाद, कलह, भांडणं करायचे नाहीयेत, कोणाशीही खोटं बोलायचं नाहीये. त्याचप्रमाणे कोणाकडून या दिवशी उधारी सुद्धा तुम्हाला घ्यायची नाहीये, म्हणजे उधार पैसे जे आहेत तर ते कोणाकडनं घेऊ नका.
तामसिक पदार्थांचं सेवन सुद्धा केलं जात नाही, म्हणून तुम्ही तामसिक पदार्थांचं सेवन सुद्धा उद्याच्या दिवशी करू नका. जसं की कांदा, लसूण जे आहे तर या पदार्थांचं सेवन जे आहे तर ते उद्याच्या दिवशी केलं जात नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.